सध्या स्थितीमध्ये आपल्याकडं गहू, हरभरा, ज्वारी यांची काढणी चालू आहे. हंगाम संपल्याच्या नंतर साठवणुकीकडे प्रत्येक शेतकऱ्याचं लक्ष असते. मात्र योग्य प्रकारे जर साठवणूक केली नाही तर त्यामध्ये किड्याचा प्रादुर्भाव वाढून आपल्या धान्याचं नुकसान होऊ शकते. तसंच धान्याची एकाच वेळी मार्केटमध्ये आवक वाढल्यामुळं बाजारात पाहिजे तसे भाव नसतात आणि त्यामुळं आपण 4 ते 5 महिन्यासाठी धान्य साठवणूक करून ठेवत असतो आणि योग्य भाव आल्याच्या नंतर आपण मार्केटमध्ये विकायला नेतो, त्यामुळं आपला चांगला फायदा होऊ शकतो. तर त्यासाठी आपल्याला आपल्या धान्याची साठवणूक करणं खूप गरजेचे असते. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून धान्य साठवणूक कशा पद्धतीने करायची, कोणती काळजी घ्यायची आहे आणि धान्य साठवल्याच्या नंतर कुठल्या समस्या आपल्या धान्यामध्ये आपल्याला उद्भवतात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, कृषी समृद्धी या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. साठवलेल्या धान्यामध्ये सोंडे किडे, तांबडे भुंगेरे, खापरे भुंगेरे, दातेरी भुंगेरे, तसंच पतंग, कडधान्यातील भुंगा आणि उंदीर यांचा प्रादुर्भाव होऊन आपल्या साठवलेल्या धान्याचं नुकसान मोठ्या प्रमाणात होत असते. त्यासाठी धान्याला कीड लागण्याची कारणे आणि साठवणूक करताना कोणती काळजी घ्यावी हे आपण जाणून घेणं खूप गरजेचं असते. तर सर्वप्रथम आपण धान्याला कीड लागण्याचे कारण जाणून घेऊ, जेणेकरून आपल्याला त्याच्यावर उपाययोजना करणं सोपं जाईल. धान्यातील ओलाव्याचे प्रमाण 8 ते 10% वर जर असले तर किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढत असतो. तसंच काही किडींचे प्रौढ धान्याच्या पक्व अवस्थेमध्येच अंडे घालतात आणि धान्य काढल्याच्या नंतर ती अंडी आपल्या साठवणुकीमध्ये येतात आणि पोषक वातावरणामध्ये त्या अंड्यातून आळी बाहेर पडते आणि ती आपलं नुकसान करणं चालू करते. त्यामुळं धान्य चांगलं वाळूनच साठवून घेणं खूप गरजेचं असते. तर मित्रांनो, धान्य साठवणूक करताना कोणती काळजी घ्यायची? सर्वप्रथम धान्य साठवणूक करण्यापूर्वी आपल्याला धान्य कडक उन्हामध्ये चांगल्या पद्धतीने वाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यातलं जे मॉइश्चरचं प्रमाण आहे हे 8% खाली येईल. तसंच मित्रांनो, ज्या गोदामामध्ये किंवा ज्या ठिकाणी आपण आपल्या धान्याची साठवणूक करणार आहे त्या ठिकाणी आपल्याला धुरिजन कीटकनाशकाचा वापर करून जागा स्वच्छ करून घ्यायची. मात्र उघड्या धान्यावर आपल्याला कीटकनाशकाचा वापर करायचा नाही आहे, तो वापर आपल्याला त्या ठिकाणी टाळायचा आहे. तसंच गोदामातील उंदरांचे जे बीळ आहेत हे आपल्याला शिमटीच्या साहाय्याने चांगले बुजून घ्यायचे, जेणेकरून तिथं उंदराचा शिरकाव आपल्याला कमी करता येईल. तसंच शक्यतो आपण धान्य साठवणुकीसाठी नवीन गोणपाटाचा म्हणजेच नवीन पोत्याचा वापर आपण करायला पाहिजे, जेणेकरून पोत्यामधून येणारी जी कीड आहे ही आपल्याला त्या ठिकाणी कव्हर करता येईल. पण जर आपण जुनी पोते वापरत असाल तर त्या ठिकाणी आपल्याला 50 डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये पाणी उकळून त्या ठिकाणी आपल्याला 15 ते 20 मिनिटासाठी हे पोते आपल्याला पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये मुरू घालायचे आणि त्यानंतर ते सुकून आपल्याला साठवणुकीसाठी वापरायचे. पावसाळ्यामध्ये आपलं धान्य हवाबंद ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे, पण उन्हाळ्यामध्ये आपल्याला मोकळ्या हवेमध्ये म्हणजे खेळत्या हवेमध्ये आपल्याला हे साठवणूक करायची आहे. धान्य साठवणूक करताना आपण यामध्ये कडुलिंबाचा पाला किंवा बियांची पावडर याचा देखील वापर आपण करू शकतो. तसंच पक्ष्यांना किंवा उंदरांना आपल्या गोडाऊनमध्ये प्रतिबंध करण्यासाठी खिडक्यांना आपल्याला लोखंडी जाळी मारून घेणं गरजेचं असते. तसंच मित्रांनो, धान्य साठवलेल्या ठिकाणी दरवाजा खालून उंदीर येऊ नये त्यासाठी गॅल्वनाइज पत्रा आपल्याला बसून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, या पद्धतीने आपण जर साठवणुकीसाठी काळजी जर घेतली तर नक्कीच आपल्याला साठवणूक झाल्याच्या नंतर आपल्या धान्याचं नुकसान होणार नाही किंवा होणारं नुकसान आपल्याला या ठिकाणी टाळता येईल. तर मित्रांनो, धन्यवाद.